नमस्कार मित्रांनो, GS IT सोल्युशनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेची जी भरती आलेली आहे त्या भरतीबाबत आपल्याला मुंबई महानगरपालिका आणि त्याच्या क्षेत्रातील बरेच प्रश्न विचारले जातात. याबाबतचे खूप सगळे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तुम्ही त्या प्लेलिस्टमधून पाहू शकता. तर आपण आजपासून सुरुवात करत आहोत की मुंबई अधिनियम जे आहेत, अधिनियमचा जो कायदा आहे त्या कायद्याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्याच्यामध्ये आपल्याला परीक्षेमध्ये कशा पद्धतीनं प्रश्न विचारले जाऊ शकतात याबाबतचा सखोल अभ्यास आपण आजपासून करणार आहोत. त्यासाठी मित्रांनो काय करायचं आहे, इथून पुढे येणारे सर्व व्हिडिओ आपण आठवणीनं पाहायचे आहेत. म्हणजे तुम्हाला मुंबई अधिनियम कायद्याबाबत कोणताही प्रश्न परीक्षेमध्ये विचारला तर त्याचं तुम्ही जे उत्तर आहे ते हमखासपणे खात्रीशीर देऊ शकता. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मुंबई महानगरपालिका अधिनियम कायदा 1888चा जो इतिहास होता या इतिहासाबाबतची जी काही थोडक्यात माहिती आहे ती थोडक्यात माहिती आपण आपल्या या लेक्चरमध्ये समजून घेणार आहोत. मित्रांनो, लेक्चरला सुरुवात करण्यापूर्वी माझी एक तुम्हाला मनापासून विनंती राहील, तुम्ही अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला लाईक केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येऊन जातील. चला तर सुरुवात करूया आजच्या या लेक्चरला. त्याच्यामध्ये आपण पाहणार आहोत की 1888चा जो अधिनियम कायदा आहे त्याच्यामध्ये जो काही पूर्वीचा इतिहास होता तो थोडक्यात जाणून घेऊया. त्याच्यामध्ये बघा, मुंबई महानगरपालिकेचे जे कामकाज आहे ते कशानुसार चालते हे तुम्हाला जर विचारलं तर अधिनियम कायदा जो आहे 1888 अन्वयी काय चालतं तर मुंबई महानगरपालिकेचे जे कामकाज आहे ते कामकाज चालत असतं. असा जर प्रश्न विचारला तर तुम्ही काय उत्तर देऊ शकता, अधिनियम कायदा 1888 नुसार मुंबई महानगरपालिकेचे कामकाज चालते. बघा, आता याचा आपल्याला पूर्वीचा इतिहास पाहतो आहे, त्यासाठी या अधिनियमास पूर्वी 1888चा मुंबई अधिनियम क्रमांक 3 असे संबोधले जायचे. आलं का लक्षात? आणि त्याच्यानंतर या अधिनियमास काय म्हटलं जायचं, 1888चा मुंबई शहर महानगरपालिका अधिनियम असा उल्लेख करण्यात येत होता. बघा, या कायद्याला दोन ठिकाणी वेगवेगळा उल्लेख करण्यात आलेला आहे. पूर्वी काय करायचे तर 1888चा मुंबई अधिनियम क्रमांक 3 असे संबोधले जायचे आणि त्याच्यानंतर 1888चा मुंबई शहर महानगरपालिका अधिनियम असा उल्लेख येत होता. हे इथं लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा की हा जो कायदा आहे या कायद्याचे आपल्याला जे काही पहिल्यांदा त्याचं प्रकाशन करण्यात आलं तर ते प्रकाशन कोणाच्या हस्ते करण्यात आलं किंवा कधी करण्यात आलं तर असं विचारलं तर तुम्ही याचं उत्तर काय देऊ शकता बघा की या अधिनियमास भारताच्या गव्हर्नर जनरलची मान्यता मिळाल्यानंतर. बघा, जो हा 1888चा मुंबई अधिनियम कायदा आहे त्याला कोणाची मान्यता मिळालेली आहे? बघा, या अधिनियमास भारताच्या गव्हर्नर जनरलची मान्यता मिळाल्यानंतर हा कायदा कधी पहिल्यांदा प्रकाशित करण्यात आला? इथं आपल्याला प्रथम प्रकाशित करण्यात आला असं विचारलं तर बघा कधी प्रकाशित करण्यात आलेला आहे? 14 सप्टेंबर 1888 साली. बघा नीट लक्षात घ्या की ज्यावेळेला भारताच्या गव्हर्नर जनरलची या कायद्याला मान्यता मिळाली आणि त्याच्यानंतर हा कायदा प्रथम कधी प्रकाशित करण्यात आला तर 14 सप्टेंबर 1888 रोजी कोणाच्या हस्ते प्रकाशित करण्यात आला तर मुंबईच्या राज्यपालांतर्फे प्रथम काय करण्यात आला? प्रकाशित करण्यात आला. तीन गोष्टी इथं लक्षात ठेवण्यासारख्या आहेत. तर हा जो काय 1888चा कायदा आहे त्याला मान्यता कोणाची होती तर भारताच्या गव्हर्नर जनरलची मान्यता होती. हा पहिला मुद्दा इथं लक्षात ठेवायचा आहे. प्रकाशित कधी करण्यात आला? दुसरा मुद्दा आहे तो आहे 14 सप्टेंबर 1888 रोजी प्रकाशित करण्यात आला. आणि कोणाच्या हस्ते प्रकाशित करण्यात आला तर मुंबईच्या राज्यपालांच्या हस्ते प्रकाशित करण्यात आला. हा तिसरा मुद्दा इथं लक्षात ठेवायचा आहे मित्रांनो. चला पुढे बघूया. 1950 साली या अधिनियमाचे नाव मुंबई महानगरपालिका अधिनियम असे करण्यात आले. बघा नीट लक्षात घ्या की मुंबई महानगरपालिका अधिनियम असं कधी बदलण्यात आलं नाव तर 1950 साली. नीट लक्षात घ्या, हा प्रश्न विचारला जाऊ शकतो की मुंबई महानगरपालिका अधिनियम नाव असे कधी बदलण्यात आले तर 1950 साली बदलण्यात आले. त्याच्यानंतर पुढे बघा की महाराष्ट्र अधिनियम 1996च्या कलम 25 अंतर्गत, बघा इथं कलम 25 अंतर्गत महानगरपालिकेचा दिनांक 12 ऑगस्ट 1996चा ठराव क्रमांक 512 अन्वये बॉम्बेचे नाव मुंबई करण्यात आले. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे की जी काय मुंबई महानगरपालिका आहे त्याचं पूर्वीचं नाव काय होतं तर बॉम्बे होतं. काय नाव होतं? बॉम्बे. तर या बॉम्बेचं नाव मुंबई कधी करण्यात आलं असं तुम्हाला विचारलं गेलं तर त्याची तारीख आहे दिनांक 12 ऑगस्ट 1996. बघा इकडं लक्ष द्या, बॉम्बेचे नाव मुंबई कधी झाले तर दिनांक 12 ऑगस्ट 1996 हा मुद्दा इथं लक्षात ठेवायचा आहे पहिला. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा आहे की कोणत्या ठरावांतर्गत, ठराव क्रमांक कधीचा आहे 1996चाच आहे ठराव क्रमांक किती 512. ठराव क्रमांक 512 कोणत्या कलमाच्या अंतर्गत आहे तर कलम 25 हा तिसरा मुद्दा इथं लक्षात काय ठेवायचंय, महाराष्ट्र अधिनियम 1996च्या कलम 25च्या अंतर्गत, किती कलम 25च्या अंतर्गत दिनांक 12 ऑगस्ट 1996 रोजी ठराव क्रमांक 512 सहमत करण्यात आला आणि त्याच्यानुसार बॉम्बेचे नाव जे आहे ते काय करण्यात आले, मुंबई करण्यात आले. यापूर्वी आपण मुंबईचा इतिहास पाहिलेला आहे, त्याच्यामध्ये बॉम्बे नाव कसं होतं, काय होतं या गोष्टी मी तुम्हाला तिथं क्लिअर केलेल्या आहेत.
तुम्ही प्लेलिस्टमध्ये जायचं आहे आणि प्लेलिस्टमध्ये ते सर्व व्हिडिओ पाहायचे आहेत. मित्रांनो, अतिशय सुंदर अशी माहिती मी तुम्हाला त्या ठिकाणी एक्सप्लेन केलेली आहे. बघा, शेवटचा मुद्दा आहे, 2011 सालीची जी काही जनगणना होती त्यानुसार मुंबई महानगरपालिकेचे क्षेत्र किती होतं? तर 480.24 चौरस किलोमीटर. बघा, हा जो आकडा आहे तो 2011चा आहे, कारण आपण पाहत आहोत की मुंबईचा जो काय पूर्वीचा इतिहास होता कलमांचा तो पाहता आहे, त्यामुळं हा जो आकडा आहे तो आकडा 2011 सालानुसारचा इथं घेतलेला आहे. त्याच्यामध्ये 2011 साली मुंबईचे क्षेत्र किती होते? 480.24 चौरस किलोमीटर. त्यावेळेला जी जनगणना झालेली होती त्यावेळेनुसार लोकसंख्या किती होती? तर 1,24,42,373 इतकी काय होती मुंबईची लोकसंख्या होती 2011 साली. आलं का लक्षात? मुंबईचा जो कलम आहे, अधिनियम आहे 1888, त्याचा जो इतिहास आहे हा थोडक्यात आहे. मित्रांनो, इथं तुम्ही शॉर्टमध्ये लक्षात ठेवण्यासारख्या खूप सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दिलेल्या आहेत. याच्यावरती तुम्हाला कसाही पद्धतीनं प्रश्न आला तर तुम्ही याचं उत्तर जे आहे ते हमखास व्यवस्थितपणे देऊ शकता. मित्रांनो, ही जी माहिती आहे याचा तुम्ही स्क्रीनशॉट करून घ्यायचा आहे. मित्रांनो, उर्वरित जे कलम आहेत त्या सर्व कलमांची माहिती आपण येणाऱ्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी काय करायचं आहे, तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येऊन जातील. भेटूया अशाच नव्या माहितीबरोबर. जय हिंद, जय महाराष्ट्र.